नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर, तीस सप्टेंबर. संत बहिणाबाईंना जयंतीनिमित्त त्रिवार वंदन. वारकरी संप्रदायातील एका महान संत संतश्रेष्ठ तुकोबांची एकमेव स्त्री शिष्या म्हणून बहिणाबाईंकडे पाहिलं जातं. सगळ्या आपल्या महिलांना एक माइलस्टोन ठरलेलं उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणून बहिणाबाईंकडे पाहिलं जातं. खूप दुःख, संकट, हाल अपेष्टा, सतत प्रतिकूलता हे आयुष्य यांनी खचाखच भरलेलं होतं, पण तरीसुद्धा त्याबद्दल कधीही तक्रार नाही की उसासे टाकणे नाही की वैतागणे नाही. आहे या प्राप्त परिस्थितीला आनंदाने स्वीकारून तिच्याशी चार हात करून स्वतःचा पुरुषार्थ सिद्ध करत शांतपणे आत्मज्ञानाच्या मार्गावर यशस्वी वाटचाल केलेली ही स्त्री म्हणजे बहिणाबाई. काल त्यांचे अभंग घेतले की सलग वेदांवर त्यांचे खूप अभंग आहेत. मी अतिशय थोड्या अभंगाचा उल्लेख केला, पण त्यांचे म्हणजे कोळून पिल्यासारखं वेदज्ञान, वास्तविक अशिक्षित स्त्री, त्या शिकलेत असाही उल्लेख फारसा कुठं नाही आहे. देवगाव वैजापूर औरंगाबाद जिल्ह्यातलं, तिथं या एका ब्राह्मणाच्या घरी नवसाने झालेली ही मुलगी, आणि दुसरं वर्ष सरतं आणि तिच्या आईवडिलांना काळजी लागते की हिला कशी उजवायची, कुठं द्यायची, तिच्या लग्नाची काळजी लागते. आणि त्याच वेळेस एक पाहुणा घरात येतो, तो बिजवर असतो, तिशीचा असतो, त्याला दोन अपत्य असतात, पण तरीसुद्धा त्याच्याशी तो ह्या मुलीला घरात बघतो आणि तो मागणी घालतो आणि तिच्याशी ह्याचं लग्न लावून देतात. आणि अगदी आपण खूप मोठ्या एका कृतकृत्य झालं, मोठ्या ह्याच्यातनं सुटलो जबाबदारीतनं, असा भाव त्यांचा असतो. हे काय भयानक काळ होता. ही फक्त सतराव्या शतकातली गोष्ट आहे, हे तीन शतकं मागतं, तीन चार शतकं. आणि असेच म्हणजे त्यांचे दिवस चालू असतात, पण त्या आईवडिलांना खूप कर्ज होतं आणि लोकं खूप तगादा मागं लावायला लागतात की आमचे म्हणजे पैशासाठी, मग शेत काही यांना विकायची इच्छा नसते. मग त्याच दरम्यान त्यांना वाटतं की आपल्या जावयाचा सल्ला घ्यावा, म्हणून त्या जावयाला बोलवून घेतात मग सल्ला मसलतीसाठी. आणि मग तो त्यांना सांगतो की काही नाही, आपण गुपचूप मध्यरात्री सगळं गबाळं घेऊन गाव सोडू. आणि त्याप्रमाणे कुणालाही काहीही सुगावा न लावू देता मध्यरात्री ते गाव सोडतात, परागंदा होतात आणि खूप जेवढ्या लांब जाता येईल तेवढ्या जातात आणि सातारा जिल्ह्यातल्या रहिमतपूरला येतात. तिथं जवळजवळ दोन वर्ष राहतात आणि मग मात्र कोल्हापूरला जातात. तिथे कोल्हापूरला बहिरमभट नावाच्या ब्राह्मणाच्या ओसरीत बिऱ्हाड करतात. बहिरमभटाकडं ते आचार्य असतात, गुरुजी असतात, त्यांच्याकडं वेद भागवत गीता शिकायला सतत विद्यार्थी येत जात असतात. आणि अर्थात ओघानेच असा आपोआप सत्संग बहिणीला घडतो आणि चांगले विचार तिच्या कानावर पडत असतात. एकदा शास्त्रीबुवांना एक सवत्स गाय दान मिळते. त्या गाईला शिंगामध्ये सोन्याच्या बांगड्या असतात, हाताम पायामध्ये चांदीच्या तोरड्या असतात आणि अंगावर सुरेख रेशमी वस्त्र असतं. असं सालंकृत गोदान त्याला मिळतं.
पण त्यांना पुढच्याच आठवड्यात लगेच जेमतेम आठवडाभर ती गाय त्यांच्याकडे राहते आणि त्यांना दृष्टांत होतो की तुझ्या ओसरीवर जे बिऱ्हाडकरू आहे त्यांना ते गाय वासरू देऊन टाक. की ते उठल्या उठल्या सकाळी हाका मारतात आणि त्यांना अगदी स्नान वगैरे झाल्यावर व्यवस्थित विधिवत देऊन टाकतात दान. बहिणीला पण त्या गाय वासरांचा खूप लळा लागतो. त्याच काळात कोल्हापुरामध्ये जयराम स्वामी वडगावकरांची कीर्तनं चालू असतात. रोज रात्री कीर्तन सेवा, सगळं गाव लोटायचं कीर्तन ऐकायला. आणि बहिणा वासराला घेऊन रोज जात होते. खूप आनंद मिळत होता दोघांनाही त्याच्यात कथेतून. एकदा लोकं तिच्या त्या वासरावर वैतागतात आणि त्याला बाहेर हाकलतात. दोघंही केविलवाणे होतात. बहिणा तर एकीकडे रडत बसलेली असते आणि ते वा वासरू बाहेर इतकं हंबरडा पडतो. शेवटी जयराम स्वामी सांगतात की त्याला आत आणा, बसू देते शांत. आणि मग त्याला आत तिच्याजवळ सोडलं जातं. कीर्तन संपल्यावर बहिणा उठते, त्यांना नमस्कार करते, त्यांच्या चरणी नतमस्तक झाल्यावर ते वासरूही उठतं आणि त्यांना नमस्कार करतं आणि ते जातात. हे असा रोजच नियम चालू असतो. जवळजवळ त्यांचा चातुर्मासासाठी ते राहिलेले असतात. एकदा इतकं रंगतं कीर्तन की म मध्यरात्र उलटून जाते आणि मग त्यांच्या लक्षात येतं, अरे खूप उशीर झाला आहे. जयराम स्वामींच्या लक्षात येतं आणि मग कीर्तन थांबतात. लोकं हळूहळू घरी जातात. बहिणा तर घरी येस्तवर पहाट झालेली असते. कार्तिक स्नान चालू असतं. मग ती कार्तिक स्नानाची वेळ झाली म्हणून लगेच बंब पेटवायला लागते. तेवढा तिचा सं पतीला खूप संताप होतो. ते अतिशय क्रोधिष्ठ असतात. गंगाधर पंत पाठक त्यांचं नाव. ते संतापतात, तिची वेणी धरून जोरात ओढतात, तिला मारतात आणि हातपाय बांधून तिला गोठ्यात ढकलतात. म्हणतात सारखं त्या वासराबरोबर हिंड हिंडायचं आहे ना, जा त्या वासराबरोबरच राहा. त्या गोठ्यामध्ये गाय वासरू आणि बहिणा ओक्साबोक्षी रडत असतात आणि काहीच कोणी करू शकत नाही. त्यांना खूप वाईट वाटतं. गाय वासरू खूप हंबरतात. ते आपलं चारा पाणी बंद करतात. बातमी गावभर पसरते. जयराम स्वामी स्वतः येतात आणि तिला सोडवतात. त्या नवऱ्याची खूप कान उघाडणी करतात, त्याला खूप बोलतात आणि त्याला सांगतात, अरे हे तिर तिघेही जण पूर्वजन्मीचे स्नेही आहेत, मित्र आहेत. फक्त ह्यांनी एक अनुष्ठान करायचं ठरवलं आणि बहिणाने ते अनुष्ठान पूर्ण केलं म्हणून तिला मनुष्य जन्म मिळाला. आणि ह्या दोघांचं ते अनुष्ठान अपुरं राहिलं म्हणून त्याला उत्तम योनीत गायीचा जन्म मिळाला आहे. हे सगळे तिघंही जण एकमेकांबरोबर जन्मानुजन्म बरोबरचे आहेत, तू त्यांना त्रास देऊ नकोस म्हणून त्यांना दम देतं आणि हिला मुक्त करून ते येतात. पण हे वासरू मात्र बहिणीला आपल्यामुळं मार पडाला पडला याचं खूप मनाला लावून घेतं आणि ते चारा पाणी पुन्हा कधीच खात नाही. ते शांत पडून असतं. बहिणा त्याला खूप खारे खारे करून जवळ घेत असते, पण वासरू ऐकत नाही.
आणि त्यांनी ते कायमचेच सोडलेले असते. एक लवकरच एक दिवशी घरमालक नित्य नियमाप्रमाणे स्नान झालं की त्यांचं नित्यपठणाचं काम चालू असतं. ते एकीकडं म्हणत असतात, मुकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरीम. तेवढ्यात ते वासरू उत्तरार्ध गोठ्यातून मनुष्यवाणीने मोठ्यांदा म्हणतं, म्हणत की यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम, आणि ते मान टाकतं. त्याच तो आवाज कुणाचा आलाय म्हणून, गोठ्यातनं आवाज आलाय म्हणून ते भैरमभटे आश्चर्यचकित होऊन बघतात. बहिणा तर हातचं काम सोडून वाऱ्यासारखी येऊन त्याच्या अंगावर पडते आणि ते गेलेलं पाहते, त्याला हलवून बघते आणि ती बेशुद्ध पडते. स्वतः जयराम स्वामी येतात, त्या वासराची अंत्येष्टी करतात, बहिणाला शुद्धीवर आणा म्हणून सांगतात, पाणी वगैरे स्वतः शिंपडतात, पण तिला तसंच ठेवलं जातं बाजूला. ती जवळजवळ तीन ते चार दिवस बेशुद्ध होती. चार दिवसांनी ती शुद्धीवर येते. धन्य पूर्वजन्म साधना आणि धन्य जन्मोजन्मीचे ऋणानुबंध. नमस्कार.